किती आहे?
18 झाले आता.
आज महाराष्ट्राच्या एसटी महामंडळाच्या ज्या 18 कामगार संघटना आहेत, त्यांनी एक कृती समिती तयार केलेली होती. त्या कृती समितीच्या माध्यमातून संपाची नोटीस दिलेली होती. त्या अनुषंगाने आज माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, त्याचबरोबर परिवहन खात्याचे मंत्री सन्माननीय प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये आणि 18 संघटनांची जी कृती समिती आहे त्यांच्या पदाधिकाऱ्याच्या सभेत एक बैठक झाली. ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने आज जो काही निर्णय झाला तो निर्णय अतिशय लोकांना भावणारा आहे. ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षेप्रमाणे झालाय का, तर कुठल्याही निगोशिएशन मध्ये 100% कुठल्याही अपेक्षा पूर्ण होत नाही. परंतु महत्वाचा विषय असा आहे, मागच्या वर्षी ज्या वेळेला अशीच बैठक सर्व कामगार संघटनांच्या पुढाऱ्यांची एकत्र झाली सह्याद्री सभागृहामध्ये, त्या ठिकाणी माननीय शिंदे साहेबांनी फार महत्वाचे दोन निर्णय घेतले होते. एक निर्णय, सरसकट कर्मचाऱ्यांना 6,500 प्रमाणे वाढ दिली जाईल, ती 2000 एप्रिल पासून दिली जाईल. तात्काळ ती 6,500 सप्टेंबर पासून लागू झाली, किंबहुना त्याच्या अगोदरचे 5 महिन्याचे हप्ते देण्यात आले. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल संदीपजी शिंदे बोलतील, परंतु आजच्या ह्या मीटिंगचा सार हे 6,500 जे आहेत ते एप्रिल 2000 पासून प्रलंबित आहेत. त्याची रक्कम जी होते ती आजपर्यंत दर महिन्याला 65 कोटी रुपये हे वितरित होणार आहे दिवाळीच्या निमित्ताने. त्याचबरोबर जी मागणी आहे जी गेल्या वर्षी मान्य केली होती, दिवाळीची बोनस म्हणा, एक्सग्रेशिया म्हणा, ती 6,000 रुपये प्रत्येकी मिळतील.
ही प्रथा परंपरेने आहे की 12,500 रुपये प्रमाणे, 12,500 प्रमाणे जी उचल दिली जाते, 10 महिन्यामध्ये वसूल केले जातात, ती वसुली मान्य करण्यात आलेली आहे. त्यामुळे आजच्या चर्चेमध्ये हे महत्वाचे निर्णय झालेले आहेत आणि राहिलेले निर्णय मागचे. थांबा, मी बोलतोय ना, गोंधळ का?
तुम्हाला दिलेत का? तुम्हाला दिले का?
अरे आपसात
नाहीतर सगळं बॅन टाकून देईल तुमच्या बातमीवर. फालतू बोल नको.
बोला. अरे तुम्ही पण का लावून जाता हो? तुम्ही काय लावून जाता? इथं चालू आहे ना, बाईट चालू आहे ना सर. वैयक्तिक यांचं त्याचं होतं, याचं सगळ्याला हे करणार का तुम्ही?
असू द्या, चला.
हे चालू असताना अरे हे तुम्ही आमचे सगळेच मित्र आहात.
तुम्ही आम्हाला पैसे दिले का साहेब? तुम्ही आम्हाला पैसे दिले का?
पैसे दिले का वगैरे ही पद्धत आहे का बोलायची? ही भाषा आहे का बोलायची?
आम्ही म्हटलं तुमचा बाईट.
बरं, असू द्या, असू द्या, चला, सॉरी.
नाही नाही नाही, ही पद्धत असेल तर आम्ही बातमी नाही लावणार सर.
अरे नाही नाही, जाऊ द्या चेतन, चेतन, जाऊ द्या चेतन, सॉरी.
आम्ही काय तुम्ही आम्हाला दररोज नाही आणलं.
अरे सॉरी,
अरे बस झालं बाबा, काय एवढं
नाही नाही, ही पद्धत नाही आहे ना सर.
बरं, असू द्या, चला.
एक मिनिट, आम्ही ही पद्धत आहे का?
दिलगिरी व्यक्त करतो. चला, जाऊ द्या, सोडा सोडा, सोडा विषय.
थोडा विषय महाराष्ट्रातला एसटी कर्मचारी, ऐका ना, ऐका
नाही लावणार नाही तर आम्ही बातमी. हे तुम्हाला तुमचं लकलाप तुम्हाला समजायला पाहिजे. ही भाषा सहन केली जाणार नाही संदीपजी.
ऐका, अरे ऐका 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 ऐका.
आम्ही काय आज कामी कव्हर केलेला आहे.
अरे तुमच्यामुळेच आम्ही एसटी कर्मचारी,
समजून घेता का आहात? एक मिनिट.
ही भाषा सहन नाही केली जाणार की तुम्हाला पैसे दिले
अरे
तुमच्यामुळेच एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो.
का? तुम्ही पैसे दिले का आम्हाला कधी?
नाही, अजिबात नाही, कधी नाही, कधी नाही, कधी नाही.
अडसूळ साहेब, तुम्ही आम्हाला एक रुपया दिला का?
काय होतोय देण्या घेण्याचा विषय नाही.
दिला का तुम्ही?
अरे ऐका,
ही पद्धत आहे का बोला? तुम्ही तुमच्या माणसाला सांगा आधी.
एक समजून घ्या.
सॉरी,
तुमच्या माणसाला सांगा आधी, नाहीतर आम्ही बहिष्कार टाकू इथून पुढे
या ठिकाणी
बरं, असू द्या.
एसटी कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यावर.
सॉरी म्हणले आता, जाऊ द्या, सॉरी म्हणले ना.
अरे नाही, तुमच्या
अरे अरे,
अरे काय एवढे लांब होता तुम्ही यार?
खरगे साहेब, हे योग्य कोण?
एवढं मी काय म्हणतो, या ठिकाणी ऐका
ज्यांनी सुरुवात, अहो ज्यांनी सुरुवात केली त्याला तुम्ही मला बोलता, तुमच्या माणसाला बोला ना सर.
ऐका ऐका, ते बोललं, मीच थांबवलं होतं.
सॉरी म्हणले ना आता, सॉरी म्हणले.
18 युनियनचे लोक आहेत, कुणीतरी एखादा बोलला याचा अर्थ त्या सगळ्यांना मिळेल.
नाही नाही, ते तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा प्रॉब्लेम नाही. 18 युनियनची कृती समिती तुमची आहे, आमची नाही.
साहेब, तुमच्या वेगवेगळ्या युनियन तुम्ही काय सांगितलं, तुम्ही बोलणार.
ओके,
महाराष्ट्र बघतोय ना,
शिंदे साहेब
सॉरी म्हणले, सॉरी म्हणले.
आमचं घेणं देणं नाही 18 लोकांशी, ते तुम्ही ठरवत बसा.
आम्ही थोडी ठरवलं तुम्ही बोलणार.
18 पैकी एक जर केलं तरी तुमची नासाडी होईल.
चला,
आम्ही कोणाच्या चाराण्याचं मिंद नाही आहे, ही बोलायची पद्धत नाही आहे.
ओके,
पुढे आम्ही तुमच्या बातम्या कव्हर केल्या सकाळपासून 1 वाजतापासून इथे उभा आहे.
चला चला चला, पुढे चला, पुढे चला. तुमच्यामुळेच एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो हे आम्ही कधी विसरत नाही. तुमच्या तुम्ही आमच्यासाठी करता तुम्ही.
नाही नाही, ही पद्धत नाही ना सर, ही पद्धत आहे का?
सॉरी म्हणले ते.
तुम्ही ठरवलं कृती समितीकडून अडसूळ साहेब बोलतील आम्ही.
भेटाय ना, ते आले पहिले इथून. मी नाही बोलणार का मग?
ओके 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 जाऊ द्या, सॉरी म्हणले ते, जाऊ द्या.
आम्ही ठरवेल कोण बोलणार.
अरे थांबा ना रे बाबा, काय चाललंय?
बरं, चला चला.
तिथं शिंदे साहेब आलेले परत गेले, कारण इथं आम्ही बाईट देतोय म्हणून, आणि तुम्ही त्यांना पण बाईट घेणार आहात. आतापर्यंत जे काय घडलं ते मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. राहिलेल्या मागण्यांबद्दल ते निगेटिव्ह कुणी नाही की आजची परिस्थिती दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या मागण्या आहेत. मग ते राहिलेला डीएचा फरक असेल, वार्षिक वेतनवाढ असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सविस्तर एक वन बाय वन सन्माननीय संदीप शिंदे आपल्यासमोर म्हणतील. परंतु त्यासाठी वेगळी मिटिंग 3-4 महिन्यांनी होणार आहे आणि त्याही मागण्या मार्गी लागतील. आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद आहे. 6,500 कमिटमेंट केलेल्या सगळ्याच मागण्या आहेत, गेल्या 4 वर्षापासून प्रलंबित आहेत. मधल्या काळामध्ये कुठं संपही झालेला होता, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. हे सगळे म्हणून कृती समितीच्या माध्यमातून ज्यावेळी आम्ही येतो आणि महत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी मार्गी लागतात. आज दिवाळीला सुद्धा ॲव्हरेज प्रत्येक माणसाला ॲडव्हान्स, बोनस आणि या 6,500चा हप्ता हे मिळून जवळपास 26,000 ॲव्हरेज मिळणार आहे. त्यामध्ये काही ना कमी मिळेल, काही ना जास्त मिळेल. त्यामुळे एक दिवाळी आनंदामध्ये आपल्या एसटी कामगारांची जाईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून मी माननीय शिंदे साहेब असतील, माननीय प्रताप सरनाईक असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, आपले फायनान्स मिनिस्टर आणि उपमुख्यमंत्री अजित दादा आहेत, या सगळ्यांमुळे हा निर्णय झालेला आहे. एकमेकाच्या संगनमताने हा निर्णय होत असतो आणि म्हणून या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन की आपण या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकून लोकांसमोर ठेवणार आहात, त्याबद्दल धन्यवाद.
तीन महत्वाच्या गोष्टी समोर येत आहेत. एक तर 6,000 रुपये बोनस, 6,500 रुपयांचा जो थकीत वेतनाचा भाग होता तो, आणि तिसरा म्हणजे 12,500 रुपये उचल. तर खरंच असे निर्णय झालेत का? आणि कृती समिती आता ज्या प्रकारे त्यांनी सांगितलं, तुम्ही समाधानी आहात का? आता आंदोलन मागे घेणार आहात?
एक तर दोन बंद पडलेल्या गोष्टी आज आम्ही चालू करायला यशस्वी ठरलो. एक 6,500 रुपये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर केले होते 20 ते 24 कालावधीसाठी, त्याचे 5 हप्ते फरकाचे दिले आणि त्यानंतर ते 6,500चे जे फरकाचे हप्ते होते ते बंद झालेले होते. ते 6,500 रुपये ते फरकाचे चालू करण्यामध्ये आज कृती समिती यशस्वी ठरलेली आहे. आणि त्याचं महिन्याला बर्डन 65 कोटी रुपये, दरमहा 65 कोटी रुपये राज्य सरकारकडून ते रापो महामंडळाला दिले जाणार आहेत. दुसरी गोष्ट, दिवाळीला जे आम्हाला ऍडव्हान्स मिळायचा, दिवाळी सण उचल मिळायची, तीही गेल्या वर्षीपासून बंद झालेली होती, तेही 12,500 रुपये चालू करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. तिसरा निर्णय आज झालेला आहे की 6,000 रुपये त्यांनी दिवाळीची भेट एसटी कामगारांना दिलेली आहे.
होत्या. त्या मुख्य मागण्या 2016 पासून आमचा 1% राहिलेला इन्क्रीमेंट जे चीफ सेक्रेटरी होते OP Gupta साहेब, त्यांना घेऊन आतमध्ये बसावं लागलं. फार त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. हे 3 मुद्दे झाले, मात्र त्यांनी आता 3 स्टेजेस ठरवलेले आहेत. त्या 3 स्टेजेस पैकी आज जे दिलं तर त्यांनी 65 कोटी रुपयाचं जे बर्डन दर महिन्याला येतं ते 65 कोटी रुपये या महिन्यापासून देण्याचं ठरवलेलं आहे. दुसरं 3 महिन्यामध्ये त्यांनी बसून 93 कोटी रुपयाचा पुढचा जो हप्ता आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये 1% इन्क्रीमेंट असेल, आपली महागाई भत्ता असेल आणि घरभाडे भत्ता असेल, त्याच्या त्या तिन्ही संदर्भामध्ये देण्याच्या संदर्भामध्ये पुढचं 93चा आणि 120चा असा भत्ता त्यांनी 3 टप्पे त्यांनी ठरवलेले आहेत. एकूणच काय तर दिवाळी गोड व्हावी आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी त्यामध्ये खूप आग्रही होतो, ज्यामध्ये साधारणपणे 13,500 रुपये हे आमचे म्हणजे सानुग्रह अनुदान आणि आम्हाला जो काही 6,500चा म्हणजे 2,000 पासून त्या 7,500 पर्यंत मिळणार आहे तो, आणि 12,500 रुपये आमचे साधारणपणे आमच्या दिवाळीचे ऍडव्हान्स, असं 26,000 अशा प्रकारची 26,000 मध्ये दिवाळी गोड होती का नाही होती आमच्या लोकांना काटकसरीतून. परंतु या गोष्टीवरती कसं आहे की आम्हाला स्वर्गीय भाऊ पाटकांनी शिकवले, जे मिळतंय ते पदरात पाडून घ्यायचं आणि उरलेल्यांसाठी प्रामाणिकपणे भांडायचं. आज 2 लाख झालेल्या गोष्टी आम्ही प्रामुख्यानं खुल्या करू शकलो. दुसऱ्या ज्या 3 लाख झालेल्या गोष्टी त्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः कबूल केले आणि आमचा आतापर्यंतचा अनुभव असा आहे की ते बोललेलं नेहमी करूनच दाखवतात. आणि त्यांनी पुढचं जे 85 कोटी रुपयाचं जे सांगितलं 3 महिने बसायचं, आम्हाला विश्वास असा आहे की 1% इन्क्रीमेंट, गरबाडे भत्ता आणि रेट ऑफ इन्क्रीमेंट हे तिन्ही गोष्टी आम्हाला आमचा 10, 20, 30% गरबाडे भत्ता, महागाई भत्ता आणि रेट ऑफ इन्क्रीमेंट या 3 गोष्टी आम्हाला 3 महिन्यामध्ये मिळतील. 65 कोटीचं बर्डन आता वाढलेलं आहे आणि त्यामुळे या गोष्टीमध्ये पूर्णपणे समाधानी जरी नसलो तरी उद्याचं आंदोलन आम्ही न करण्याचं ठरवलेलं आहे. शेवटी जनतेला आम्ही मायबाप समजून काम करत असतो. जनता, प्रवासी जनता ही आमची मायबाप आहे. त्यांच्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी नेहमीच कोविडच्या काळात 300 जणांची जीवाची प्राणाची आहुती दिली, पण आम्ही आमच्या सेवेमध्ये कधी खंड पडून दिला नाही. माझी मायबाप सरकारला इतकीच विनंती आहे, एसटी कर्मचाऱ्यांकडे जरा कमी माया होती ती जास्त वाढवली गेली पाहिजे. ही माहिती आहे की आम्हाला राज्यात दुष्काळाचं सावट आहे, ओला दुष्काळ झालेला आहे, खूप खासदार साहेब त्याच्यावरती बोलले, शेतकरी आमचा वाईट अवस्थेमध्ये आहे, असं असतानाही त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून कृती समितीने एकत्रितरित्या उद्याचं आंदोलन, उद्यापासून जे आंदोलन चालू होणार होतं ते न करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काय काय?